नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. लक्ष्मीपूजनाला आपण लक्ष्मी स्वरूपात झाडू पूजत असतो, तर हा झाडू इतका महत्त्वाचा आहे, तर असा हा महत्त्वाचा झाडू आपल्याला महत्त्वाच्या दिवशीच आणायचा आहे. तर लक्ष्मीपूजनाचा झाडू आपल्या घरी कधी आणावा, झाडूची लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा कशी करावी, तसेच वर्षभर आपल्या घरामध्ये हा झाडू वापरताना कोणते महत्त्वाचे नियम पाळावे, कोणत्या चुका टाळाव्यात, झाडूची पूजा करत असताना कोणता मंत्र म्हणायचा आहे, तसेच अजून काही झाडूविषयी असणारी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. आणि त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, माता लक्ष्मीला शांतता आवडते, स्वच्छता आवडते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी वास करते. आणि आपलं घर स्वच्छ करण्याचं काम कोण करत असतं तर झाडू करतो. आणि म्हणूनच आपल्या संस्कृतीमध्ये झाडूला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. माता लक्ष्मी समजून तिची पूजा देखील केली जाते. मग आपण फक्त लक्ष्मी पूजनाच्या दिवशीच्या झाडूची पूजा करायची का, तर नाही. बघा, वर्षभर झाडूचा सन्मान करायचा आणि त्यासाठी व्हिडिओमध्ये मी जे काय सांगितलं आहे त्यापैकी होतील तेवढे महत्त्वाचे नियम आपण आवश्यक पाळावे. बघा, आपल्या चॅनलवर वसुबारस, लक्ष्मीपूजन, धनत्रयोदशी या सणांच्या पूजनांचे सुंदर असे व्हिडिओ येणार आहेत, तर ते देखील पाहण्यास विसरू नका. प्रथम जाणून घेऊ लक्ष्मीपूजनाचा झाडू कधी आणावा. बघा, लक्ष्मीपूजनाचा झाडू घरात आणण्यासाठी खरेदी करण्याचा जो शुभमुहूर्त असतो तर तो असतो धनत्रयोदशीच्या दिवशी. तर आपण धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू खरेदी करावा, आपल्या घरी आणावा. इतर वेळेला वर्षभर ज्या वेळेस आपण झाडू खरेदी करता तर तो आपण मंगळवारी, शनिवारी किंवा अमावस्याच्या दिवशी खरेदी करून आपल्या घरी आणायचा आहे. तसेच जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्हाला झाडू खरेदी करून आणता येणार नाही, तर तुम्ही घरातील इतरांना झाडू खरेदी करून आणायला सांगू शकता आणि मग तो तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्याची पूजा करू शकता. आता आपण पाहूयात लक्ष्मीपूजनाच्या झाडूची पूजा कशी करायची. तर बघा, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते. जर घरातील अलक्ष्मी गेली तरच माता लक्ष्मी घरात प्रवेश करते. आणि म्हणूनच काय करायचं, त्याला एक विशिष्ट पद्धत आहे. संध्याकाळी आपली लक्ष्मीपूजनाची पूजेची तयारी करायची. नवीन जे केरसुनी किंवा झाडू असतो तर तो आपल्या घराच्या बाहेर उजव्या बाजूला ठेवून द्यायचा आणि जुना जो झाडू असतो त्यानं आपल्या घराच्या मागील भिंतीपासून ते आपल्या घराच्या प्रवेशद्वारापर्यंत घरामध्ये अगदी सरळ रेषेत झाडत यायचं. उंबऱ्यापर्यंत येऊन जुन्या झाडूचा एक फड तोडायचा आणि तो फड बाहेर फेकायचा आणि म्हणायचं अलक्ष्मी निस्सारण, म्हणजेच अलक्ष्मी बाहेर जाओ. नंतर हा जुना झाडू घराच्या बाहेर ठेवायचा आणि नवीन झाडूची हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून पूजा करायची आणि मग तो झाडू घरात आणून लक्ष्मीपूजनाच्या पूजेच्या ठिकाणी मांडून द्यायचा.
लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जुना झाडू अशा पद्धतीने बाहेर ठेवावा आणि नवीन झाडू अशा पद्धतीने पूजा करून आपण लक्ष्मीपूजनाच्या पूजेत मांडायचा असतो. बघा, इतर वेळेला जर झाडू खराब झाला तर तो बाहेर कसा काढायचा, तर इतर वेळेला आपण शनिवारी किंवा अमावस्याच्या दिवशी झाडू निर्जन जागी ठेवून द्यायचा असतो. आता झाडू घरामध्ये कोठे ठेवावा? घरामध्ये झाडू ठेवताना पश्चिम आणि दक्षिण या दोन दिशामधला जो कोपरा असतो तर त्या कोपऱ्यामध्ये झाडू ठेवावा, म्हणजेच नैऋत्य दिशेला हा झाडू ठेवावा. वास्तुशास्त्रानुसार नैऋत्य दिशेला झाडू ठेवल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते. जर नैऋत्य दिशेला शक्य नसेल तर तुम्ही पश्चिम दिशेला देखील ठेवला तरी चालेल. तसेच आपल्या बेडखाली म्हणजे पलंगाखाली झाडू कधीच ठेवू नये. त्याचप्रमाणे कोणाला दिसेल अशा पद्धतीने देखील झाडू ठेवू नका. जशा आपल्या घरातील मौल्यवान वस्तू असतात आपण त्या तिजोरीमध्ये व्यवस्थित ठेवतो, अगदी त्याच पद्धतीने ही लक्ष्मी असते आणि त्यामुळे कोणाला दिसेल अशा पद्धतीने झाडू कधीच ठेवू नका. तसेच दरवाजाच्या मागे देखील झाडू ठेवू शकता. देवघराजवळ तसेच स्वयंपाकघरामध्ये देखील झाडू ठेवू नये. बऱ्याचदा आपलं घर लहान असतं आणि मग अशा वेळेला या सर्व दिशा पाळणं किंवा वास्तुशास्त्र पाळून झाडू ठेवायचा कुठे हा प्रश्न पडतो. त्यासाठी उपाय मी तुम्हाला सांगते. तर अशा वेळेला जर आपल्याला शक्य नसेल तर फक्त हा झाडू दिसणार नाही अशा पद्धतीने आणि फक्त पलंगाखाली झाडू ठेवू नका. दरवाजाच्या मागे उभा करून देखील झाडू ठेवू शकता. आडवा झाडू ठेवायचा नाही. झाडण्याची जी बाजू असते ती खाली ठेवायची आणि तसेच उलटा देखील झाडू ठेवायचा नाही. जो हँडल आहे तो वरती करायचा. तसेच बघा, देवघराजवळची जागा जी असते ती स्वच्छ करण्यासाठी देखील आपण छोटा झाडू असतो तो ठेवावा. देवघराजवळची जागा जी असते ती स्वच्छ करण्यासाठी घरातील झाडू वापरायचा नाही, त्यासाठी वेगळा झाडू ठेवायचा आणि तो छोटा ठेवू शकता. बघा, आजकाल भेटवस्तू देण्याचा ट्रेंड चालू आहे. कोणालाही झाडू भेटवस्तू म्हणून देऊ नका. त्याचप्रमाणे कोणी जर आपल्याला झाडू दिला तो देखील स्वीकारायचा नाही. झाडू जर खराब झाला, त्याचं फड जर निघायला लागले तर तो झाडू लगेच बदलायला बदलायचा. तसेच खराब तुटलेला झाडू घरामध्ये ठेवायचा नाही. त्यामुळे घरामध्ये नकारात्मकता येते. बऱ्याचदा जेवण झाल्यानंतर जे खरकटं सांडलेलं असतं किंवा जे अन्नपदार्थ सांडलेले असतात ते स्वच्छ करण्यासाठी झाडूचा उपयोग करू नका. मौल्यवान वस्तू, अन्नपदार्थ, पाणी हे सर्व स्वच्छ करण्यासाठी झाडूचा उपयोग करायचा नाही. प्रथम काय करायचं तर एका फडक्याने स्वच्छ पुसून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्ही झाडू मारू शकता. त्यानंतर आपण बऱ्याचदा रागाच्या भरात आपण या झाडूचा वेगळाच उपयोग करतो. लहान मुलांवर रागाने उभारतो किंवा जनावरांवर रागाने उभारतो, तर असं करू नका. असं केल्याने या लक्ष्मीचा अपमान होत असतो. घरामध्ये काही काम करता करता जाता येता चुकून जर झाडूला म्हणजेच त्या लक्ष्मीला जर पाय लागला तर तिच्या पाया पडावं, क्षमा मागावी, कारण ती लक्ष्मी स्वरूप असतं आणि फक्त लक्ष्मी पूजापुरतेच तिची सेवा न करता वर्षभर या झाडूचा मान सन्मान करायचा असतो. बघा, इथे एक गोष्ट आवर्जून सांगते, आपल्याला लक्ष्मीपूजनासाठी ज्या झाडूची पूजा करायची आहे तर तो झाडू आपण जो घरामध्ये लांब झाडू जो वापरतो तर त्या झाडूची पूजा आपल्याला करायची नसून आपल्याला केरसुनी म्हणतात तर त्या झाडूचीच पूजा करायची आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. बघा, त्याचं चित्र जे आहे ते स्क्रीनवर मी तुम्हाला दिलेलंच आहे. बघा, लक्ष्मीपूजनाची पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा करतो. उत्तर पूजा केल्यानंतरच नवीन झाडूचा आपण घरामध्ये उपयोग करावा. तोपर्यंत तो झाडू तसाच पूजेमध्ये ठेवावा. तसेच बघा, आपल्या घरी एखादा पाहुणा आला किंवा एखादा स्नेही आला तर तो बाहेर गेल्यानंतर लगेचच आपलं घर झाडू नये. बघा, घरात एखादी व्यक्ती बाहेर गेल्यानंतर लगेच तुम्ही झाडू मारू नका. किमान पंधरा ते वीस मिनिटानंतर, अर्ध्या तासानंतर तुम्ही केर काढायचा आहे. तसेच सकाळी किंवा संध्याकाळी आपण झाडूने घर स्वच्छ करावं. मात्र सूर्यास्तानंतर झाडूने घर स्वच्छ करू नये, कारण सूर्यास्ताची वेळ मात्र लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करण्याची वेळ असते. त्यामुळे त्यानंतर आपण घर झाडूने स्वच्छ करायचं नाही. तसेच वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले बरेचसे नियम असतात, आपल्याला ते पाळताना अडीअडचणी येतात, म्हणजेच येतात. धकाधकीचं जीवन आहे, बऱ्याचदा जागा कमी पडते, परंतु महत्त्वाच्या गोष्टी मी आपल्याला सांगते आणि त्या आपण नक्की पाळाव्यात आणि ते सहज शक्य देखील आहे. बघा, या झाडूचा फक्त आपल्याला नेहमी सन्मान करायचा आहे. झाडू आपटू नका, कोणाला मारण्यासाठी वापरू नका, उगरायला वापरू नका. जशी एखादी देवाची मूर्ती किंवा फोटो याचा आपण घरामध्ये त्या पद्धतीने सन्मान करतो, अगदी त्याच पद्धतीने या झाडूचा सन्मान करायचा. हे सर्व नियम जर आपण पाळून झाडूचा वापर नेहमीच केला तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता नांदेल, आरोग्य नांदेल, सुख समृद्धी नांदेल, ऐश्वर्य नांदेल आणि माता लक्ष्मीची नेहमीच आपल्यावरती कृपा देखील राहील. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करत असताना आपल्याला एक छोटासा मंत्र देखील म्हणायचा आहे. इतर वेळेला जेव्हा कधी आपण नवीन झाडू आणाल तर त्याची हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहून पूजा करायची आणि त्यानंतर लगेच त्या वेळेला हा मंत्र आपण हात जोडून अकरा वेळा झाडूसमोर बसून म्हणायचा आहे किंवा सोळा वेळा किंवा एकवीस वेळा म्हणायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः असा मंत्र आपल्याला नवीन झाडूची पूजा करताना हात जोडून म्हणायचा आहे. तसेच बघा, धनत्रयोदशीला आपल्याला खरेदी करायची असेल, शुभमुहूर्त व कोणत्या वस्तू खरेदी कराव्या हे देखील त्या मी एक व्हिडिओ टाकलेला आहे दोन दिवसापूर्वी, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती पाहता येईल, ते तो देखील व्हिडिओ नक्की पहा. तर बघा, व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या मनामध्ये झाडूविषयी असणाऱ्या प्रश्नांची संपूर्ण माहिती दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.